सांगलीमध्ये आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अनावरण झालं. अनेक उत्साह सांगलीमध्ये आज पाहायला मिळाला. आपण सध्या या पुतळ्याच्या परिसरामध्ये आहोत. हा तो भव्य आणि दिव्य असा पुतळा, 21 फुटी हा पुतळा आहे, 4 टन वजनाचा हा पुतळा आहे आणि या चौकाचं सौंदर्य वाढवणारा हा पुतळा आणि चौकाचा अभिमान वाढवणारा पुतळा या ठिकाणी आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या पुतळ्याचं लोकार्पण झालेलं आहे. आणि एकच या संपूर्ण अहिल्याप्रेमींमध्ये आनंदाचं आणि चैतन्याचं वातावरण या निमित्तानं निर्माण झालेलं आहे. आणि नेमक्या अहिल्याप्रेमींचं काय मत आहे, काय वाटतं अहिल्याप्रेमींना, त्यांचा कसा जल्लोष आहे, कशी त्यांची भावना आहे, आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही सांगा, कशी प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतंय?
ही अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यात सीएम साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं, हे आमच्यासाठी फार मोठी चांगली गोष्ट.
खूप आज आनंदी आनंद वातावरण आहे, समाधानी आहेत सगळे लोक.
धनगर समाजासाठी अत्यंत आनंददायी आणि अभिमानाची ही गोष्ट आहे की मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते आज लोकार्पण सोहळा पार पडला.
तुम्हाला काय वाटतंय, फार कष्ट घेतले आपण सर्वांनी?
6 ते 7 दिवस, गेली 6 ते 7 दिवस तयारी चालू होती. त्या पद्धतीने कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने पार पडला आणि सांगलीच्या सामाजिक आणि वैचारिक दृष्टीने खूप चांगला सोहळा आज पार पडलेला आहे.
काय तुमची काय भावना आहे, कसं वाटतंय पुतळा बघून?
मुख्यमंत्रीच्या हस्ते आज कार्यक्रम झाला, बहुत चांगले म्हणजे आहे.
चांगला पुतळा, चांगला.
चांगला चांगला.
आबा, काय प्रतिक्रिया आहे? आज अत्यंत देखणा पुतळा या ठिकाणी आपण बघतोय.
माझं 18 वर्षाचं स्वप्न पूर्ण झालं. मुख्यमंत्र्याच्या हस्ते उद्घाटन झालं, आम्हाला समाधान आहे.
काय सांगाल, कशी भावना आहे इथे अहिल्याप्रेमींची आणि सर्व आपल्या ग्रामस्थांची?
सर्वांनी मिळून पाहिलेलं इतक्या वर्षाचं स्वप्न पूर्ण होताना सगळ्यांनाच स्वर्गस्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि त्यात दुधात साखर म्हणून 300व्या जयंती निमित्त हा पुतळा बसला आहे आणि ह्या जगातला एकमेव द्वितीय अश्वरूढ असलेला 21 फुटी 4 टन वजनाचा हा पुतळा आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचं अनावरण म्हणजे दूध शर्करा योगच म्हणायला पाहिजे. अत्यंत समाधान वाटतंय हा पुतळा बघून की सांगलीच्या वैभवात एक मानाचा तुरा हा रोवला गेलाय आणि यात असंख्य बांधवांचे श्रम आहेत, योगदान आहेत आणि त्या सर्वांचे मी आभार मानतो.
नक्कीच या पुतळ्याचे शिल्पकार सुद्धा आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घेणार. मला सांगा, कशा प्रकारे किती कालावधी लागला या सगळ्या गोष्टीला?
पूर्ण पुतळा तयार होण्यासाठी एक वर्षाचा कालावधी लागला आणि ह्या समाजाचं आमचं म्हणण्यापेक्षा मी माझं दैवत आहे. माझं दैवत करायला मला मिळालं हे माझं भाग्य म्हणण्यापेक्षा माझ्या आई वडिलांची पुण्याई, त्यामुळे मला एवढं मोठं काम करण्यास संधी मिळाली.